दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मुंबई आग्रा महामार्गावरील आडगाव परिसरातील छत्रपती संभाजी महाराज चौक म्हणजे जत्रा चौफुली येथे एवढी रहदारी झाली आहे की पायी जाणाऱ्याला किंवा दुचाकी स्वाराला रस्ता ओलांडून जाणंच जीवघेणं ठरतंय. वाहनधारक नियमांचा सर्रास भंग करत बेभानपणे वाहने चालवत आहेत आणि त्याला कारण ठरतंय कायमस्वरूपी वाहतूक पोलिसांचा अभाव. या ठिकाणी कुणीही कुठेही वाहन उभं करून निघून जातं, परिणामी वाहतुकीचा गोंधळ वाढतोय. या परिसरात शाळा, कॉलेज, मेडिकल कॉलेज, वसाहती आणि शोरूम असल्याने गर्दी आणखीनच वाढते. त्यामुळे जर वाहतूक पोलिसांची कायमस्वरूपी नेमणूक झाली तर अपघात टळतील आणि रहदारी सुरळीत होईल. छत्रपती संभाजी महाराज चौकाकडे प्रशासनाचं लक्ष केव्हा जाणार हा प्रश्न स्थानिक नागरिक उपस्थित करतायत. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.